नमस्कार. ऐसपैस अर्थात वृषाली विनायक टाॅक शोमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
कविता हा साहित्य प्रकार जसा सगळ्यांच्या आवडीचा लोकप्रिय साहित्य प्रकार आहे, तसाच आज ललित गद्य हे सुद्धा मोठ्या प्रमाणावर लिहिलं जातं. अगदी अनंत काणेकरांपासून कुसुमावती देशपांडे असतील, विंदा करंदीकर, शांताबाई शेळके, मंगेश पाडगावकर इथपासून ते आज रश्मी कशेळकर हे या ललित निबंधांमधलं एक महत्त्वाचं नाव असं म्हणावं लागतं. आज आपल्यासोबत ऐसपैसमध्ये आहेत रश्मी कशेळकर. रश्मीताई, तुझं मनापासून स्वागत.
नमस्कार.
रश्मीताई, तुझी दोन पुस्तकं ललित निबंधाची प्रकाशित आहेत, एक भुईरिंगण आणि दुसरं भुईपरमळ.
भुईपरमळ.
या दोन्ही पुस्तकांचे वाचक बरेच आहेत, लोकप्रिय अशी ही पुस्तकं आहेत.
हो.
आणि खरं तर जसं कवितेला अनेकार्थ सूचकता असं म्हटलं जातं, तसं खरं तर ललित निबंध हा अनेक विषयांना सामावून घेणारा असा साहित्य प्रकार आहे. मुळात कुठल्याही प्रकारचं बंधन असतच नाही असं म्हटलं जातं.
बरोबर.
तुझी या लेखनाची सुरुवात कधीपासून झाली?
माझी या लेखनाची सुरुवात ना तशी माझ्या वयाचा विचार करता खूप उशिरा झाली. म्हणजे मी चांगलं लग्न झालेलं होतं माझं आणि त्याच्यानंतर झालं. पहिलं मी वाचक होते.
अच्छा.
चांगली वाचक होते. मला मराठी आवडायचं आणि मी आहे सायन्सची स्टुडंट. म्हणजे मला मला वाटतं मी तिथे कुठेतरी चोंदले असेल.
अच्छा.
हां, की मराठी मला आवडतंय पण मला ती साईड नाही घेता आली आणि फक्त वाचन तेवढंच राहिलं अभ्यास करून वगैरे. आणि मग थोडंसं घरापासून सायन्समुळे बाहेर जाणं झालं वगैरे, असं घरापासून लांबले मी, दूर गेले. आणि मग आले ना एका म्हणायचं तर कवी आणि यांचे ते कार्यक्रम असतात त्याच्यात आले. आणि असं करता करता माझा पहिला लेख आहे खरबी, तुला माहितीच असेल.
होय.
आणि मला असं कळलं इतरांशी बोलताना की गोष्टी साध्या साध्या असतात, पण त्या ना लोकांना माहिती नसतात. म्हणजे त्या ज्या मला साध्या वाटत होत्या, म्हणजे कोंबडी दूर जाऊन अंडी घालते आणि मग कधीतरी ती पिल्लं घेऊन घरी येते, ही गोष्ट माझ्यासाठी साधी नव्हती. माझ्याकडे घरात ती नेहमी घडत होती. पण जे लोक असे मला भेटले की ते म्हणाले, काय असं होतं, असं त्यांना आश्चर्य, आणि म्हणाले हे मग तू लिही.
हं.
मग मला कळलं की हा हा लिहिण्याचा विषय आहे.
हं.
आणि त्यानंतर मी जे लिहिलं त्याला म्हणायला लागले, तू हे ललित लिहिलंयस.
अच्छा. म्हणजे तेव्हा लिहित असताना कल्पना नव्हती की आपण काय लिहितोय.
हां, काहीच नव्हतं ना मराठीचं, मला तसं काही हे नव्हतं.
हां.
एक वाचक होते मी, आणि मग जेव्हा कळलं तेव्हा ललित लिहिलंयस.
हां, हां. हं.
आणि तो पहिला लेख ना मी हंसला पाठवला.
हं. हां.
मला डोंबिवलीचे कवी नारायण लाळे आहेत, त्यांनी सांगितलं, रश्मी हा लेख तू ना हंसला पाठव.
हं. हं.
मला ना तुला सांगू, मला ना अशी इतकी जाण पण नव्हती की कोणते दिवाळी अंक आहेत, कोण त्यातले संपादक महत्त्वाचे आहेत किंवा काय.
हं. हं, हं. हं. हं, हं.
आणि त्याच्यात मला जे पहिलं भेटलं ते हंस भेटलं.
हां.
दुसरे संपादक म्हणून माझी भेट झाली ते अंतरकरांशीच झाली, ज्यांचं स्वतःचं घुमर आणि इतर ललित लेख आहेत ते आधी महत्त्वाचे, ते महत्त्वाचे संपादक आणि त्याशिवाय त्यांचं ललित लेखन, आणि तेच भेटले.
अच्छा. हं, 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 हं. बरोबर. हं, हं.
मग इथून सुरुवात झाली पुढे माझी.
बरं, बरं. तुझं बालपण कुठलं?
माझं बालपण सिंधुदुर्ग, देवगडमध्ये.
अच्छा.
छान आहे गाव माझं.
हं.
माझं घर आहे, त्याच्यामागे आंब्या म्हणजे माझी नारळांची बाग आहे, उंडली आहे, जंगल आहे, सगळं होतं म्हणजे तेव्हा.
हं, हं. हं, हं, हं.
आणि आजही छान आहे तो प्रदेश. आणि मागे लगेच समुद्र, मागच्या परड्यात समुद्र.
हं, हं. बरं.
तो आमचा खाजगी समुद्र होता.
अच्छा.
म्हणजे असं आम्ही घरातल्या कपड्यांवरती तिथे जायचो.
हां.
आता जरा बदललंय, आता जरा कपडे वगैरे वेगळे घालून तिथे जायला लागतं, नवीन कपडे इतर.
हं. <chuckles> हां.
पण तिथलं माझं बालपण देवगड, देवगड माझं बालपण.
हां, हां.
आणि असंच गेलं खेळण्यात समुद्रावर, कायम समुद्रावर असं गेलं माझं.
हां, हां. बरं, बरं. पण मग विज्ञान शाखेकडे येणं आणि मग तिथून आर्ट्सकडे वळणं हे काय होतं नेमकं?
अगं वृषाली, तुला एक सांगू, तेव्हा ना मार्क्स चांगले मिळाले ना की सायन्सला पाठवायचे.
हां. बरं. हां.
हां, आणि गाव ना ते, त्यामुळे मला काय झालं, त्यांनी म्हणाले चला हिला 10वीला चांगले मार्क्स आहेत तेव्हा तू सायन्सला जा, नोकरी पण मिळेल.
हं. हां.
आणि असं एक तो पण हेतू होता.
हं, हं. हं.
मग मी रत्नागिरीमध्ये आले, तिथे मी BSc केलं.
बरं, बरं. हं, हं.
आणि नंतर मग मी टीचर B.Ed केलं, मी टीचर होते.
हं. हं.
आणि नंतर मग मी हल्ली नंतर जेव्हा लेखक म्हणून जेव्हा माझा प्रवास सुरू झाला, त्यानंतर मला असं वाटायला लागलं की मला मराठीच्या परंपरा माहिती हव्यात, म्हणून मग मी मराठी MA केलं.
हं. बरं. हं, हं, हं. बरं आणि मग तिथून लेखनाला सुरुवात.
नाही, लेखनाला सुरुवात 2 पुस्तकं ऑलरेडी झालेलं होतं.
हां, हां.
हां, म्हणजे त्या MAचा हे नाही आहे मला तसं काय, पण जाणून घ्यायचं असतं की मला मी आपोआप ललित गद्य म्हणजे काय, कादंबरी म्हणजे काय, आणि तो ना असा अभ्यास झाला ना तरच आपण जेव्हा लिहितो तेव्हा तो करत असतो.
बरं, बरं. पण जाणून घ्यायचं होतं. हं, हं, हं. अगदी. अगदी, अगदी.
वाचन असतं, पण ते म्हटलं चला आपण तसं MA करूया, अभ्यास करूया त्याचा.
हं. हं,
असं अजून करायलाच लागणार आहे मला. ती एक डिग्री मिळाली म्हणून हे नव्हे, तो सातत्य चालूच असतं अभ्यासाचं. पण मी केलं, मी मराठीचं केलं सगळ्या.
हो हो. आपण म्हणतो ललित निबंधाला खरंच कुठल्या विषयाचं बंधन नसतं, परंतु रश्मी कशेळकर यांच्या सगळ्या ललितमध्ये निसर्ग, कोकणातला निसर्ग, पानं फुलं आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडं, खरं तर जणू काही सगळे सोयरे असल्यासारखीच ही माणसं म्हणूनच आपल्याला तिच्या सगळ्या या ललित गद्यामध्ये दिसत राहतात. हे काय आहे म्हणजे बालपणाचा हा सगळा प्रभाव आणि तिथलं सगळं संगोपन म्हणा किंवा राहत असताना त्या झाडाझुडपांशी आलेला सगळा संबंध, पाना फुलांवर असणारं तुझं प्रेम, हे होतं की आपसूक एक विषय सुचत सुचत हळूहळू ते लिहिलं गेलं?
हो. नाही, बालपणात आम्ही निसर्गाशिवाय काही पाहिलेलंच नाही ना दुसरं. गावातच राहिलो, गावात वाढलो आणि अशी झाडं आहेत ना आमच्या परसातली सगळी झाडं, ती आमची माणसंच आहेत ग सगळी.
किती छान.
हां, सगळी म्हणजे अगदी आमच्या म्हणजे आमच्याच नाही, ऑलरेडी जिथे तू आदिम संस्कृतीकडे जातेस तिथे झाडाबद्दल त्यांचं प्रेम असतं. म्हणजे केळ आहे ती लावावी कुठे, तोडावी कधी, समजा माड तोडायचा झाला तर त्याचं काय करावं, त्याचं पूजन करतात, त्याला नैवेद्य दाखवतात, त्याला धोतर नेसवतात आणि त्याची क्षमा मागतात की अशा अशा कारणासाठी आम्ही तुला तोडतोय. म्हणजे हे काय आहे, तो माणूस आहे. म्हणजे साधा शेवगा असेल तर त्याचं किती कौतुक चालतं की आमच्याच परसातल्या शेवगा कसा चांगला. आणि हे मला सगळं निसर्ग देणारे कोण होत्या, तर माझी आजी होती, आमची आई होती. आजी म्हणजे फक्त माझी सख्खी आजी नव्हे, सख्खी काकी नव्हे, तर वाडीतल्या सगळ्या ज्या काक्या होत्या, सगळ्या आज्या होत्या, त्यांच्याकडून आम्हाला हे ज्ञान आलं आणि आम्ही हे केलं. जर समजा माझ्या मागच्या परसात 15-20 जर बोरणीची झाडं असतील, बोरं, ते बोरणीचा लेख आहे माझा या भुई रिंगण या पुस्तकामध्ये, तर त्या आम्हाला हे कळायचं त्यांच्या बोलण्यातून आधी. हां, प्रथम लहान असताना कोपऱ्यावरची ती याची बोरीण असा ना रवण्याची, त्याची गोड असा गो, जाऊन घेऊन येवा जावा माका 4 बोरा, अशी ती सांगायची. मग आम्हाला कळायचं की ही बोरं आंबट आहेत आणि तिकडच्या कोपऱ्यावरच्या रवळ्याच्या बोरणीची बोरं गोड आहेत. आणि मग अशाने आम्ही ती मुलं म्हणजे लहानपणी कदाचित मी तो विचार करायला लागले, त्या बोरणीची चव घ्यायला लागले, मग माझी निरीक्षण वाढली, मग त्याची पाना कशी, त्याची फळा कशी, त्याचो आकार कसो, ती फुला कशी, त्याचो वास कसो, आणि हे सगळं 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 ते सुरू झालं. मग एकदा ती आपल्याला मला वाटतं ती दिशा आणि ते बालपणात मिळालं ना की आपण त्याने जातो.
वा वा.
म्हणजे त्याच्यात काय हेच नाही.
हां.
आणि मग ते डोक्यात तेच असतं चक्र, की काय असं आजही तेच आहे माझ्या चक्र. बघताना निसर्गाकडे, काही बघताना, काही समुद्रकिनारा काही असे, तुम्हाला काही विचार कोकणातलं असं किंवा बाहेर गेलेलं, मी त्या निसर्गाच्या याने अँगलनेच ते बघते.
हं, हं. हं, हं. हं. अरे वा. रश्मीताई, तुझी बोली मालवणी आणि मला वाटतं रत्नागिरीत आल्यानंतर सगळं प्रमाण मराठीतला व्यवहार सुरू असेल, पण तरी हे सगळं लिहित असताना तुझी बोली तू जपून असतेस.
हो. हो, प्रमाण. हो, मला ती आवडते. ती आपसूक येते ना माझी.
हां.
ती पात्र येतात. माझ्याकडे ना ती कोंबडीसुद्धा मालवणीच बोलते. ती मालवणीच बोलणार ना आता.
<laughs>
माझी कोंबडी मालवणीच बोलणार.
आई गं.
माझं झाड आहे ते पण मालवणी बोलतंय.
हां.
कोणी जो परसातला आला तो मालवणी बोलतंय. आणि जे सगळं आहे ना, मला इवन विचारलं जातं की तुम्ही आजही, आत्ता बघ ना, मौजला माझी गेल्या दिवाळी अंकात कानळराई म्हणून कथा आली आहे.
हं. हं, हं.
मग ते तो सगळा परिसर तिकडचा आहे, दोडामार्गचा आहे, तो घेतलाय मी तिथला.
हं, हं, हं. हं, हं.
पण मी अजूनही ना, का माहिती आहे, मी आता राहते इथे रत्नागिरी जरी असलं, हे महानगर आहे, म्हणजे शहरी सगळं झालेलं आहे. आणि मला असं वाटतंय मनाने सुद्धा मी जावं तर निसर्गाकडे जावं.
हं, हं.
आणि आजही निसर्ग जास्त सिंधुदुर्गमध्ये आहे. आणि अर्थात नॉस्टॅल्जिक होतोच ना आपण. आपण आपल्या माहेरी जातो, जुन्या जुन्या त्या दिवसांमध्ये जातो, तिथे रमतो.
<chuckles> खरंय. हं.
आणि अजूनही मला ते छान वाटतं. आणि ती बोली येते, कारण ती त्या झाडांची, सगळ्या त्या वातावरणाची बोली आहे, येते.
हां. हं. हं, हं.
आणि इथली सुद्धा बोली कधीतरी येते माझ्याकडे, माझ्या काही कथांमध्ये आहे.
हं, हं.
संगमेश्वरी बोली आहे इथली जी, तर रत्नागिरीची ती येते आहे, पण ती अजून इतकी आली नाही आहे, तेवढी आली नाही आहे.
हां, हां. हं, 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 हं.
तसं यायला हवी आहे अजून, याची मला जाणीव आहे, येईल पुढे.
आई गं. पण मालवणी अजून तू जपून आहेस.
मालवणी मला खूप आवडतं, अजून खूप आवडतं, खूप आवडतं.
<chuckles> थोडं नॉस्टॅल्जिक रश्मिताई झालीच आहे, पण तू वाचनाचा संदर्भ सुरुवातीलाच दिलास. तुझ्या बालपणातल्या काळात नेमकं काय वाचन व्हायचं मराठीतलं?
तुला सांगू, मला बालपणातलं म्हणजे मी शाळेत असताना जी काय थोडी लायब्ररीची पुस्तकं होती, शाळेची लायब्ररी, त्याची पुस्तकं वाचते.
हं.
बहुतेक आपले नेते होते, आंबेडकर होते, महात्मा फुले वाचले होते मी.
हं. हं, हं.
माझे शिक्षक चांगले होते, ते मला असं सांगायचं की म्हणजे त्या काळात देवगडसारख्या ठिकाणी छोट्या गावामध्ये 6वी 7वीच्या मुलाला फुले, आंबेडकर हे वाचायला लावणं म्हणजे खरंच मला तेव्हा चांगलं मिळालं, दिशा मिळाली ती.
हां. हं, हं. होय, होय. हं, हं.
आणि त्याच्यानंतर मग हे सगळं नंतर वाचताना हळूहळू मला ती दिशा मिळाली. आणि बाकी तसं काही नव्हतं जास्त, गोष्टीची पुस्तकं होती तीच.
हं, हं.
पण तू म्हणशील की साहित्यातले अमुक अमुक, तसं नव्हतं ते, तसं साहित्य प्रकार नव्हता तो.
हां, हां, हां.
नंतर मी वाचायला आता घेतला, नंतर सुरू झाली पण होतं.
हं.
पण तुला सांगू वृषाली, मला तेव्हा काय होतं असं विचारशील तर शेजारच्यांचे कोणतेही पेपर आणून आम्ही वाचायचो.
हां.
दुसरी माझी बहीण मायापुरी घ्यायची, त्याच्यावर तर मला इतकं मायापुरी आवडायचं वाचायला की मी मायापुरी कधी ती तिला सांगायची की मी मायापुरी तुला घेऊन येते. टपालाने यायचं, 4 खेपा मारायच्या त्या दुकानदाराकडे आणि मग मायापुरी घेऊन यायचं.
हं. हं, हं. हं.
त्याच्या आधी वाटेत मारुतीच्या देवळात बसून आपण मायापुरी वाचायचा आणि मग बहिणीला आणून द्यायचा असं.
<laughs>
मग मला त्याच्यातून काय शोध लागला माहिती आहे, हा संदर्भ मायापुरीचा आणि तुला सिनेमांचा, सिनेमा बघायची मी.
अच्छा. हं. हं, हं, हं.
तंबू होते, टुरिंग टॉकीज होती आमच्याकडे, आम्ही सगळ्या फिल्म बघायचो.
हं, हं, हं.
आणि सिनेमात जायचा म्हटल्यावर आम्ही काय सगळी कामं करायला घरातली तयार आणि सिनेमाला आम्ही जाऊनच बसायचो पिठात, आपलं बारदान घेऊन जायचं आणि पिठात बसायचं आणि पिक्चर बघायचे.
हं. <chuckles> हं, हं, हं.
असं सगळं आम्ही करत असताना मला ना ते आत्ता जेव्हा मला समीक्षक सांगतात की तुमची चित्रदर्शी शैली आहे, तेव्हा मला असं जाणवतं की हो, मी सिनेमा पाहिले भरपूर, मायापुरी वाचलं, त्यामुळे कदाचित मी हे सगळं चित्र तुमच्यासमोर रंगवत असावे.
हं. अगदी. हां. हां. अगदी. <chuckles> रश्मिताईने एक भुईपरमळ आणि भुईरिंगण अशी दोन्ही पुस्तकं खरं तर सोबत आहेत तिच्या. यापुढेही तुझं ताई लिखाण असंच वाढव. साधारण किती लेख आता लिहून झाले असतील, म्हणजे ह्या संग्रहाव्यतिरिक्तही?
तरी आत्ता माझे 70 80 80 80 79 80 लेख आत्ता माझे लिहून झालेत, ललित लेख.
वा वा वा. <chuckles>
10-12 कथा आहेत अजून आहे, म्हणजे 2 पुस्तकं आहेत, दोन्ही पुस्तकामध्ये माझे समाविष्ट आहेत.
वा. हम्म.
जवळजवळ 40-42 लेख याच्यात आहेत, बाकीचे आहेत माझ्याकडे.
हम्म. तुझ्या पुढच्या पुस्तकांसाठी मनापासून सदिच्छा देते आणि आभार मानते.
हां, thank you.